धुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालाला अवघे काही तास शिल्लक उरले असताना धुळ्यात भाजपाचे माजी नगरसेवक अमोल मासुळे यांनी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विजयाबाबतचे शुभेच्छा देणारे बॅनर लावल्याने शहरात चर्चेला उधाण आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व डॉक्टर सुभाष भामरे यांनी केलेल्या कामामुळेच डॉक्टर सुभाष भामरे तिसऱ्यांदा खासदारपदी विराजमान होतील, अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक अमोल मासुळे यांनी दिली आहे. धुळे शहरातील मिल परिसर भागात क्रांती चौक येथे निकाल लागण्याआधीच महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विजयाचे संदेश देणारे बॅनर माजी नगरसेवक अमोल मासुळे यांनी लावले आहे. त्यामुळे हे बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरत आहे.
संपूर्ण भारत देशामध्ये आपण बघितलं आहे की सात टप्प्यांमध्ये लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया ही पार पडलेली आहे. त्याचाच भाग म्हणून धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपा महायुतीचे जे अधिकृत उमेदवार होते डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांना धुळे लोकसभा मतदारसंघातून प्रचंड असं मताधिक्य हे मिळणार आहे, त्यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही आणि याचा निकाल उद्या 4 जून रोजी लागणार आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या नात्याने व मी स्वतः मिल परिसर भारतीय जनता पार्टी मंडल अध्यक्ष या नात्याने आमचा जो आनंद उत्सव आहे, तो आनंद उत्सव आम्ही एक दिवस पहिलेच बॅनर लावून या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि उद्या देखील अतिशय मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात आम्ही आमचे जे उमेदवार आहेत बाबासाहेब भामरे यांचा आनंद उत्सव आम्ही मोठ्या धूमधडाक्यात साजरा करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.